हां, चल. आता आम्ही हळूहळू काजीत जातो. चढाव भरपूर हा. काजी काय यंदा तशो लागांक नाही हो, नाही तर आमकां हेतून सोंपनच नाही. तरी पूण म्हाजी बायल येता फाटसून, पुतणयो एक येता आनी भावजय एक येता. ती आतां दिसतली त्या रानांतसून आपली हळूहळू चलतत ती. ह्यो पुण्यासून इल्लेलो हा पुतणयो, तो हळूहळू चलता. तेका काय हडेसला जमना ना, तो वायज वायज दिसतलो बघा तुमकां. हेंका वायज आतां ह्या जंगल फिराक हाडलू. मस्तपैकी वातावरण आहा, फॅनची गरज नाही, हवा बिवा लागता हडे व्यवस्थित. हे आता मी हळूहळू चढाव चढतो. मस्त सुंदर असा आमचा ह्या जंगल. आता आम्ही वायज वखतान आमच्या काजीत पोचतलो. फाटकडसून थोडी माणसां येत होत. माझी बायल येता हा, भावजय एक येता आनी पुतणी एक येता. तांकां चडाव लागलेलो आहा, कधी हडे ती चडांक नाय. आमकां आमकां ह्या कायमच चडाव ह्या, ती ती कधी तरी पाच वर्षांनी येतली. तांकां वायज चडावाचो सराव जावं होय म्हणून तीन वाजाकच तांकां उठोवन हाडलो. आतां आमच्या काजूच्या बागेत पोचलो. बाग म्हणजे काय भंयनरो सगळो चडाव. आता ही थोडी थोडी येतत हळूहळू, दिसतत आसतली कॅमेऱ्यात दिसतत आसतली. ह्यो सगळो चडाव. ही आतां येतत पाटसून हळूहळू. तांकां चलांक काय झेपना नाय, तांकां शहरात रावन चलाची सवय सपाट रस्त्यार. आनी कमरेर हात घेवन उबी आहा. या हळूहळू ये, तुज्या पाटकडे राव गो, मागीर तुजोय दितली फोटो. ही आमची भाची एक आहा, ती लागता. आता आमच्यापेक्षा फुडें गेल्लो आहा चडान. आता आमी वरती मैदानात येत जातलो वायज वखतान, तरी पण अजून चढाव सोंपलेलो नाही हा. तो ह्यो आमचो पुतणयो आहा, तो सावळे सावळेन जाता, भायर निमार लागता हा. आता साडेतीन वाजलेले आहोत, हां बरं चार वाजलेले आहोत. तरी पण आता हे आम्ही हळूहळू हळूहळू आता सपाट जमनीर इलो. हडे इल्यानंतर मोकळेपणान हवा खावक गावता.
तरी आता आमकी आणखी एक बारीकसो चढाव चढाव होयो बागेतसून. ही आमची आता बाग हा, काजूची बाग. अशीच साफसफाई करूची लागता. ऐक ऐकू अरे अरे अरे. हे आता वानर इल्लेले आहोत. आता खंय तरी बुणू रोवलेलो हा तो खातत, तांकां खावं नये. हे आता बक्षात तडे ही काजूची बाग दिसतली तुमकां. हडे सपाडा आणि डोंगर छान हा. वरती गेल्यानंतर वायत खडपा दिसतली. आता हळूहळू हळूहळू ही माझी घरकारीन चलता आधी का, ताका चलाक जमना नाही तसा खास. चला आता हळूहळू आम्ही बागेत ते वानर बघा कसे फिरत ते. ही थोडीशी माणसं येऊन आता दमलेली आहोत. यंदा काजी लागांक नाही असत, पण खुय खुय फाका पडत होत, हसत होत. त्यांका निमार लागला, थोडीशी बसलेली आहो आता मस्तपैकी. आता हे आमच्या बागेत दिलेलो हा बाग ही आमची अशी काजी बिजी अशी दिसतल्यो आणि वरती सपाडा. तरी पण चला हळूहळू हळू आता वरती जाऊया परत. आता ह्या आम्ही बागेत दिलेलो हो. हे आमची कलमा, ह्या कलमात सुद्धा आता ही सगळी झाडा, ही आमची काजीचे बाग आहे. हे असे हे असे बोणू बिणू आता लागतं निघते परत. आणि फर्स्ट क्लासपैकी हे बोणू संध्याकाळचे खाऊक बरे किंवा सकाळचे खाऊक बरे. आता ह्या मी ही आमची बाग हा, ही सगळी झाडा हे वाणार बिणार खाऊन टाकतात काजी. ही ही आमची कलमाची बाग. ही कलम जिकडे जडे बक्षात तडे तुमका नाही का कलमा दिसतली. यंदा काय तसं लागांक नाही असा, फवारणी बिवारणी केलेलो पण पाऊस लागल्यामुळे वच कमी येली. तरी पण ह्या काजीवर थोडेशो काजी आहोत. आता आम्ही त्या कलमातसून आता जातलो. हे बघा, हे आता कलमा थोडीशी दिसतं, त्याच्यावर काजी आहो खंय तरी आहो. आता हळूहळू कलमातसून हे आमच्याकडे माटी एक बांधतात ती कोकणा लागलेली आहो.
ही बघा, ही कोकणात लागलेली आहे. ही गणपतीक आम्ही एका बांधतो, माटी एक बांधतो. हे गणपतीक चलतात. ही फळा लागलेली आहे. हे जेले मागीर माटी एक बांधतो. आता हळूहळू हळूहळू हे आम्ही बागेतसून काजी खंय तरी आसत येचू होयो, पण तडेतल्या बागेत जान जाऊ होयो. हे आम्ही आता साधारणशा माणसाकडे चलाक नाही जमाचा, अवघड हा, तरी पण चढतो हदी. या कलमात खंय तरी काजी आहोत, ते लागलेले आहोत. असे बोणू आहोत आणि त्या बणवाचा रस वगैरे खायला मिळतो.